एक दलदल मध्ये चपला शोधतोय,
या आई झोळी चपली चढत आहे.
दलदल मध्ये चपला बघतात, त्याला चप्पल भेटली. अशी पावसाची सर चालू झाली मस्तपणे आणि पालखी पण आमची आता निघाली. साई माई सकाळ दिवस पाचवा, साई माई सकाळ दिवस पाचवा. तर आम्ही आता सकाळचा आमचा व- उन्हाने तापलेली चाय पितोय आम्ही.
मस्त चाय बनवली.
अशी मस्त चाय आहे, नुसती गुळाची चाय.
गुळाची चाय एकदम.
आणि रात्रीचा फ्राय भात बघायचा का, थोडासा आमटीमध्ये मिक्स केलं की डायरेक्ट नाश्ता होऊन जाणार. हे बघा
लावलेला आहे.
तर आता पालखी निघाले. खूप काळोख दिसतोय, काय दिसतच नाही. हा बघा, हा दिसतोय तुम्हाला, काळोखात चालतोय आता. दिस सकाळ सकाळी आम्हाला एका पालखीचं दर्शन झालं. पण अं, बाबांच्या भेटीला आलेला आहे. खूप रस्ता वल्ला आहे, तुम्हाला सकाळ सकाळी तर काय दिसणार नाही. तर बघू शकता पण हे हे बघा चमकणारे तुम्हाला हे बाबांच्या भ- भेटीला आलेले मे- बिंदू नाही बुंदू काय बुंदू का बुंदू. चला साईराम साईराम. पाऊस पडतोय साईराम. बघा तुम्हाला लाईटीवरती दिसणार नाही कारण की समोर त्या लाईटीचा फोकस खूप मोठा झालेला आहे. तर चला बाय बाय. आम्ही पण मजा घेतो, तुम्ही पण मजा घ्या. बघू शकता तुम्ही तो ब्लू वाला पक्षी हा सुंदर असा.
पोपट येतो पोपट. घे आता प्रेम.
तर आम्हाला मस्त असं गवत भेटलंय. तर आम्ही इथं झोपलोय, मस्त आडवं पडलोय, माझे मित्र सगळे झोपले.
जेवून लगेच लगेच आपोआप
हा बघा पदयात्री चालतात आमच्या पालखीमधले. इकडे पण आधी आमच्या अगोदर येऊन झोपले होते. तर आम्ही आता सूर्याला सायराम बोलून आम्ही आमच्या दिशेला निघालोय. आता हा ब्रा हा ब्रिज क्रॉस करून पुढच्या छोट्या ब्रिज क्रॉस करून त्या डोंगराच्या एका कान्याकोपऱ्यातून आमचा नाश्त्याचा हॉल्ट आहे. म्हणजे विचार करा आम्ही किती जण पार्टी होतो. सुंदर अशी नदी भेटली. बायका खाली कपडे धुतात, त्या साईडला म्हैशी आंघोळ करतायत. फायनली आम्ही आमच्या हॉल्टला पोहोचलेलो आहे.
पालखी निघाली.
पालखी निघाली, खूप लवकर आलो आम्ही.
सॉरी, उभी काढत होतो मी.
छापायचं काम करतोय बघा कसा.
साईराम बोला लवकर सगळ्यांनी, जोरात,
साईराम बोला,
एकदम जोरात बोला लवकर.
साईराम बोला, सगळ्यांनी जोरात बोला.
शेंबूड सांभाळ, शेंबूड सांभाळ.
साईराम. तर आम्ही इथं परत थोडीफार विश्रांती घेतली. इथे आमचे साई बंधू.
तिथं आपले साईबंधू सगळे साईबंधू झोपलेत, जरा विश्रांती घेत आहेत कडाक्याच्या उन्हामुळे. तर आता परत आम्ही साईराम बोलून आता इथून निघणार आम्ही. तर आमचा आता जेवणाचा हॉल दोन किलोमीटर वरती आहे. तर आम्ही आता परत निघालो विश्रांती करून. अजून आम्हाला दोघं दोघं साई माऊली भेटलेत सगळे. हे हा दाखवतोय चंद्र आणि तारे. हे बघा, बायकोला चंद्र आणि तारे दाखवतोय. आम्हाला पालखी भेटले. आम्ही मस्त झाडावर चिंच घेतली खायला मस्त.
जय साईनाथ.
बघू शकता साक्षी, प्राची हे नवीन नवीन आलेत. एक एक म्हैस आम्हाला हे दिलं, ऊसाचा रस दिलाय. सगळे फुकटवाने पित आहेत. या मामांनी रसाचा रस पियाले आहे काय? तर या ऊसाचा रस पियायला तुम्ही पण पिया, आम्ही पण पितो.
एक दोन तीन. जय साईनाथ.
तुम्ही बघू शकता एका ह्याच्यात त्यांनी आंघोळ करून टाकली.
पोचा पण नाही सोडला त्यांना.
बोचा पण वल्ला करून गेला. आम्ही फायनली आमच्या हॉल्टला पोहोचलोय. आमची जागा इथे आहे.
जय साईनाथ.
जागा आम्हाला न बोलता फ्रीमध्ये भेटली, कारण की आम्ही व्ही I P माणूस आहे. हे बघा, तर आम्ही आता आंघोळीला आलोय इकडं रानामध्ये. तर बघू शकता हे अजून का उतरतायत. हा एक माझा मित्र आहे. तर सायरा माझ्या आम्ही आता आंघोळी करायला चाललोय क्लिनिक प्लस शॅम्पू घेऊन. तरी बघा साई बंधू सगळे चाललेत.
ओम साई.
हे बघा हे लोक आंघोळ करून आलेत.
पाणी आहे का?
तर फायनली आम्हाला इकडं नदी भेटली. सगळे येत आहेत एक एक. तर मी या दलदलमध्ये चाललोय. सगळे आमचे मित्र साईबंधू पाय एवढे आतमध्ये चाललेत. तर चला <laughs> हे सार्थक बघू शकता एक दलदल मध्ये चपला शोधतोय.
दुसरा माल आमचा. ए आई झोळी चपली चढत आहे.
दलदल मध्ये चपला बघताय, त्याला चप्पल भेटली नाही.
रात्री ठिकाणा जायचं, ती बघ, ती वाट दिसते ना, ती बघ. आई थोडं बघ ना, ती बघ, ती वाट दिसते तिथं पुढे तिकडे वरती निघायचं.
आम्ही इकडं नदीवर एवढ्या लांबून आलोय. पाठून दोघ जण, पुढं तिघ जण चालतोय. आता बघू, आता पुढं नदीवर चांगलं पाणी असेल तर आंघोळ करणार, नाहीतर जा पालखी निघेल तेव्हा कुठलं तरी चांगलं हॉटेल बघणार, हॉटेलमध्ये करणार. बघू शकता आपण पडलाय.
पडला. चालू ठेव, अजून तिघ जण यायचे, चालू ठेव.
अरे ठीक आहे.
पकड पकड पकड. सगळ्यात भारी लाचची मजा येणार आहे.
एकाने कपडे टाक.
नाही नाही, जातो इथं असं उडी मारून जायला.
आले आले. आता हा दुसरा सुपरमॅन आलाय फायनली. आता आम्ही पायाने आंघोळ करून आलोय, आता चिखला बिकलातून आंघोळ करून आलाय. फायनली आम्हाला तर चांगलं पाणी भेटलं नाही, तर आम्ही आता हॉटेलला जाणार. तर आम्हाला आता नवीन रस्ता भेटलाय. असं वाटतं आम्ही ट्रॅव्हल करतोय, असं वाटतं कुठेतरी ट्रेकिंगला आलोय आणि ट्रॅव्हल करतोय. हे बघा, एक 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 कसं चाललंय. हा बघा, ते आम्हाला इथं पाणी भेटलंय.
पाणी भेटले.
आता हा सूर मारतोय पाण्यात.
झाले.
तर आम्ही आता आमची आंघोळ झाली आहे, तर सगळे डोक्यावरती चड्ड्या घेऊन फिरतायत. मस्त असा फ्रेश मध्ये आंघोळ झाली आहे, स्विमिंग पूल मध्ये आंघोळ केली आहे. आता तिघ जण अजून तिथंच आहेत, त्या आपापल्या चड्ड्या शोधतायत.
चड्ड्या काढतोय.
वॉटरची बाग आहे शेतामध्ये, असं मस्त असं इथं दोन तीन जागा खूप खूप चांगलं आहे, पॉप्युलर आहे.
शेतात आलोय आम्ही, शेतात आलोय. व्ह्यू आहे. बोर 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 भावा बोर.
ऑफ बोर बोर ऑफ चिंच चिंच.
हे नाही, तिला काय बोलतात? इमली इमली का चिंच नाही रे लावड्या, नाही रे.
अरे चिंचच बोलतात रे भावा. भाजी, नळा, भात, डाळ, पुऱ्या. तर सायराम आम्ही आता चाय पिऊन निघणार आहे रात्रीच्या स्पॉटला. हे बघा, हे सायराम वाले साई बंधू.
हा बनव ब्लॉग बनव, ब्लॉग बनव बोलो.
हा बघा, हा एक साई बंधू इथे बघा, दोघं तिघ जण आहेत. सगळ्यांची तयारी झाली.
चार्जिंग संपली का? पॉवर.
सायराम बोलून आता आमची पालखी प्रस्थान होते रात्रीसाठी. अरे ही पण येतो ओम साहेब. ते इथं हे कोणतं तरी कसं तरी. फायनली आम्ही स्पॉटला पोहोचलोय. तर आता नाश्त्याला बघूया.
तर आम्हाला नाश्ता मिक्स चिवडा आहे आणि समोसे आणि म्हैसूर आहे. अशी पावसाची सर चालू झाली आहे मस्तपणे आणि पालखी पण आमची आता निघाली. असा हा बाबा बाबांचा भक्त पाऊस हा बाबांच्या दर्शनासाठी आलाय, बघू शकता तुम्ही. दोन तास चालून हॉल्टला आलो. फायनली दोन तासानंतर मी आलो हॉल्टवरती आणि आम्ही आता झोपतोय.